आणि आता एक महत्त्वाची बातमी येते मुलुंडमध्ये. इथल्या Mulund ईस्ट भागामध्ये शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी भाजपचे सरदार तारासिंग यांना घेराव घातलाय अशी बातमी येते. म्युनिसिपल हायस्कूलमध्ये जाऊन भाजपला मत द्या असं आवाहन तारासिंग करत होते असा सेनेचा आरोप आहे आणि त्याच्यामुळं तारासिंग सुद्धा शिया आरोप करणाऱ्या शिवसैनिकांसह पोलीस स्टेशनमध्ये येऊन दाखल झालेत. गव्हाणवाडा स्कूलमध्ये हे मतदान सुरू होतं जिथं सरदार तारासिंग गेले होते आणि ते भाजपला मतदान करा असं मतदारांना सांगत होते, हा शिवसैनिकांचा आक्षेप आहे. शेवटचे काही मिनिटं होऊन गेलेली आहेत मतदान करण्याची. सगळ्यात शेवटी सगळेच पक्ष मतदान जास्तीत जास्त लोक यावीत मतदानासाठी असा प्रयत्न करत असतात आणि त्याच वेळेस आता काही ठिकाणी अशा प्रकारच्या गोष्टी घडतायत, तणाव वाढतो आहे. अक्षय भाटकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. आक्षेप काय प्रकार आहे हा सगळा सरदार तारासिंग यासोबतचा?
सरदार तारासिंग जे आहेत ते शिव एका स्कूलमध्ये जाऊन म्हणजे एका मतदान केंद्रावर जाऊन भाजपला मतदान करा, भाजपला वोटिंग करा असा असे आवाहन करण्याचा आरोप जो आहे तो शिवसैनिकांनी केलेला आहे आणि हा जो प्रकार आहे तो Mulund ईस्ट मध्ये घडलेला आहे. या ठिकाणीच अनेक मतदार जे आहेत ते भाजपचे आहेत असं देखील सांगण्यात येतं. त्याच्यामुळे शिवसैनिकांनी त्या ठिकाणी त्या मतदान केंद्रावर जाऊन सरदार तारासिंग यांना घेराव घातला आणि त्यांना बाहेर जाऊ दिलं नाही. त्याचबरोबर निवडणूक अधिकारी यांच्याकडे देखील त्यांची तक्रार केली. त्याचबरोबर ज्यावेळी सरदार तारासिंग त्या ठिकाणावरून बाहेर जात होते आणि आपल्या गाडीत बसत होते त्यावेळी देखील त्यांच्या गाडीवर देखील शिवसैनिकांनी घेराव घातला. सध्या परिस्थिती जी आहे ती निवळलेली असली तर देखील अजूनही शिवसैनिक त्याच ठिकाणी आहे. त्याचबरोबर सरदार तारासिंग जे आहे ते सध्या आता नवघर पोलीस स्टेशनला गेलेले या सगळ्या प्रकाराबाबत तक्रार देण्यासाठी. तर कदाचित हा जो प्रकार आहे तो येणाऱ्या काळामध्ये आणखी वाढू शकतो.
हम्म
जर निवडणूक आयोगाने याची खरंच दखल घेतली तर मात्र याचे प्रकार आणखीन याचे परिणाम जे आहेत ते आणखी गंभीरपणे भाजपला भोगावे लागतील. मयुरेश.
होऊ शकतील. तुर्तास हे सगळं प्रकरण जे केलेलं आहे ते पोलीस स्टेशनपर्यंत जाऊन पोहोचलेलं आहे. धन्यवाद अक्षय, तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल. या सगळ्या घटनेवर तुम्ही नजर ठेवून असाच.